महापालिका बोगस बांधकाम परवाना प्रकरणात 2 अधिकाऱ्यांसह 4 नोंदणीकृत परवानाधारकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आणखी 11 जणांना नोटिसा देण्यात आल्या आहेत.
सादिक शेख वय 54 राहणार न्यू पाच्छापेठ, खुद्दूस बागवान वय 58 राहणार तेलंगी पाच्छापेठ, नावीद शेख वय 30 राहणार सोमवारपेठ, मोहसिन शेख वय 40 राहणार मंत्री चंडक होटगी रोड अशी अटक केलेल्या अभियंत्यांची नावं आहेत. महापालिकेत जानेवारी 2021 ते डिसेंबर 2022 या कालावधीत बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरण घडलं. या प्रकरणी 15 ऑगस्ट 2024 रोजी 4 अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला. 6 महिन्यानंतर झाकीर हुसेन नाईकवाडी, श्रीकांत खानापुरे हे 2 अधिकारी सदर बाजार पोलिसांसमोर हजर झाले. आनंद क्षीरसागर, शिवशंकर घाटे हे दोघे अद्याप पोलिसांना सापडले नाहीत. या दरम्यान परवानाधारक अभियंत्यांना अटक केली. अझहर शेख, सुनील दुधगुंडी, SV Sutar, Santosh Madasnal, Harikrishna Ige, Sunil Hanchate, Salim Naikwadi, Vaibhav Sarode, Fayyaz Shaikh यांचे परवाने निलंबित करण्यात आले. या सर्वांना अटक करावी अशी मागणी पालिका प्रशासनानं यापूर्वीच पोलिसांकडे केली आहे. सदर बाजार पोलिसांनी 2 दिवसांपूर्वी मनपा अधिकारी नाईकवाडी आणि खानापुरे यांना अटक केली होती. दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर बुधवारी रात्री 4 परवानाधारक अभियंत्यांना अटक केली. अटकेतील एकूण 6 जणांना गुरुवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायाधीशांनी सर्व 6 जणांना 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. महापालिकेच्या 4 अधिकाऱ्यांनी अधिकार नसताना बांधकाम परवाने दिल्याचा आरोप आहे. या चौघांसोबत पालिकेचे काही परवानाधारक इंजिनियर्स, आर्किटेक्चर्स यात सामील असल्याचा पालिका प्रशासनाचा संशय आहे. बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांनी सप्टेंबर 2024मध्ये 13 परवानाधारक अभियंत्यांना नोटीस बजावून खुलासा मागवला. खुलासा असमाधानकारक असल्याचं लक्षात येताच परवाना निलंबित करण्याचा प्रस्ताव आयुक्त शीतल तेली उकुले यांना सादर केला. आयुक्तांनी या मंडळींना निलंबित करून 13 जणांची नावं सदर बाजार पोलिसांना दिली. सदर बाजार पोलिसांनी यापैकी 4 जणांना बुधवारी चौकशीसाठी बोलावलं होतं. या दरम्यान त्यांना अटक केली. जावेद इनामदार, संदीप कांबळे, विजय लामकाने, उमेश हेडगिरे, विश्वंभर मामड्याल, रविराज सामलेटी, इरफान खैरदी, सय्यद गुलाम, अभिषेक आपटे, सुनील पत्की यांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तर सादिक शेख, नावीद रईस शेख, अझहर शेख, SV Sutar, Santosh Madasnal, Harikrishna Ige, Sunil Hanchate, Salim Naikwadi, Vaibhav Suresh Sarode, Fayyaz Shaikh यांनाही नोटिसा देण्यात आल्या असून या सर्वांची सुनावणी होणार आहे. सुनावणीनंतर यांच्यावरही कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.